पुलाची शिरोली येथे विविध विकास कामांचा उद्घाटन व लोकार्पण सोहळा. ग्रामपंचायत पुलाची शिरोलीच्या वतीनं विविध विकास कामांचा उद्घाटन कार्यक्रम व अंगणवाडी लोकार्पण सोहळा भाजपा महिला प्रदेश उपाध्यक्ष शौमिका अमल महाडिक यांच्या हस्ते करण्यात आला. पंधराव्या वित्त आयोगातून आर सी सी गटर्स बांधणे, शिरोली हाऊसिंग सोसायटी व मागासवर्गीय वस्तीमध्ये सांस्कृतिक हॉल बांधणे, आर सी सी कंपाऊंड बांधणे, नैसर्गिक स्रोत बळकट करणं, आर सी सी रस्ते करणे, ग्राम सचिवालय बांधकाम, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प उभारणे, पारकट्टा अंगणवाडी बांधकाम, सॅनिटरी नॅपकिन अशा सुमारे तीन कोटी नऊ लाख एक्क्याऐंशी हजार आठशे नव्याण्णव इतक्या रकमेच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला.
याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्यास राजाराम साखर कारखाना संचालक दिलीप पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच ग्राम सचिवालय बांधकाम पायाखुदाई, नाभिक समाजासाठी हॉल बांधकाम पायाखुदाई तसेच शिरोली हाऊसिंग सोसायटी येथील सार्वजनिक सभागृह बांधकाम पायाखुदाई कामाचे उद्घाटन शौमिका महाडिक यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी हाऊसिंग सोसायटी येथे शौमिका महाडिक यांचा सत्कार चेअरमन संपत संकपाळ यांच्या हस्ते व नाभिक समाजाच्या वतीनेही सत्कार करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाला लोकनियुक्त सरपंच पद्मजा करपे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपसरपंच बाजीराव पाटील, ग्रामपंचायत अधिकारी गीता कोळी, माजी उपसरपंच कृष्णात करपे, सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.